जमात-ए-इस्लामी हिंद खामगावचे स्तुत्य पाऊल सद्भावना मंच खामगावची स्थापना एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी हॉटेल तुळजाई येथे जमात इस्लामी हिंद खामगावच्या वतीने आयोजित कार्यक्रमात माननीय डॉक्टर सय्यद रफिक पारनेकर साहेब प्रमुख पाहुणे होते. सर्व धर्माच्या प्रतिनिधी चर्च पाद्री शांतन कुठेकर, भंते राजज्योती, ज्ञानी गुरमीत सिंग, हाफिज सरफराज, मुफ्ती सिद्दीकी, मुफ्ती जुनेद अशरफी, प्रोफेसर अली असगर, सोहेल फुरखान, उमेर अहमद खान व इतर मान्यवरांचा समावेश होता. शहरातील प्रतिष्ठित व्यक्तींचा मोठ्या संख्येने समावेश होता. या कार्यक्रमात विविध धर्माचे व विविध जातीचे सुमारे शंभर लोक सहभागी झाले होते, ज्यांची उपस्थिती कार्यक्रमाच्या यशस्वीतेची खात्री देणारी ठरली. मोहम्मद इजहार उल हक यांनी कुराण पठण आणि मराठी अनुवाद करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रास्ताविक भाषणात सोहेल फुरकान यांनी जमाती इस्लामी हिंदच्या कामाचा परिचय करून दिला आणि कार्यक्रमाचा उद्देश, सद्भावना मंचाच्या स्थापनेची आवश्यकता स्पष्ट केली. विशेष पाहुण्यांनी थोडक्यात त्यांचे विचार मांडले, ज्यामध्ये जवळपास सर्वांनीच सद्भावना मंचाची स्थापना ही काळाची गरज असल्याचे सांगितले आणि या उपक्रमावर जमाते इस्लामी हिंद खामगावचे कौतुक केले व उपक्रमासाठी अभिनंदन केले आणि त्याचबरोबर खूप आनंद आणि वचनबद्धता दर्शवली. पाहुण्यांच्या अभिप्रायानंतर प्रमुख वक्ते डॉक्टर रफिक साहेब यांनी मराठीत सर्वसमावेशक आणि प्रभावीपणे सद्यस्थिती आणि जागतिक पार्श्वभूमी लक्षात घेऊन सध्या परिस्थिती बिघडत असल्याबाबत चिंता व्यक्त केली. संचलन अर्शद नदीम यांनी केले.